कळंत्रेवाडी तालुका कराड येथील ग्रामपंचायत विजेची नासाडी करत असल्याचा आरोप माजी सैनिक सचिन सूर्यवंशी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना केला आहे. याबाबत अधिक माहितीनुसार लोखंडे गल्ली ते साई अपार्टमेंटपर्यंत चार स्ट्रीट लाईटचे खांब असून गत चार दिवसांपासून या चारही खांबांवरील विद्युत बल्ब रात्रंदिवस सुरू आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विजेची नासाडी सुरू आहे. एकीकडे सध्या कोरोना महामारीच्या भीषण संकटात शासन आर्थिक संकटात सापडले आहे, तर दुसरीकडे शासनाचा एक घटक असलेली स्थानिक स्वराज्य संस्थाच विजेची नासाडी करत असल्याचे विदारक चित्र कळंत्रेवाडी येथे पाहावयास मिळत आहे.
मी सचिन सूर्यवंशी, राहणार मौजे कळंत्रेवाडी. या ठिकाणी आपण बघत आहात, कोरोना महामारीच्या काळात अ, वीज बिल थकीत असल्यामुळे स्ट्रीट लाईट ह्या बंद करण्यात आलेल्या होत्या. शासनाच्या निर्देशनानंतर या स्ट्रीट लाईट चालू करण्यात आलेल्या. मौजे कळंत्रेवाडी या ठिकाणी आपण पाहाल की दिवस रात्र पस्तीस बल्ब जे आहेत हे दिवसाचेही चालू आहेत आणि विजेची नासाडी पूर्णपणे केलेली आहे. तर माझं एक निवेदन असेल ग्रामपंचायत प्रशासनाला की तुम्ही ही अ, दुरुपयोग याचा थांबवावा आणि अ, विजेचा योग्य उपयोग करावा. जर तसं केलं नाही आहे तर याची वरिष्ठाकडे लेखी तक्रार हे करण्यात येईल. दिलेल्या विजेचा योग्य वापर या कळंतरवाडी ग्रामपंचायत प्रशासनाने करावा, हेच तेवढं त्यांना सांगणं आहे.